शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर आजच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. पीक विमा नुकसान भरपाईबाबत तुपकरांची मुख्यमंत्री तसेच कृषी सचिवांशी चर्चा. रविकांत तुपकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पीक विमा परताव्याच्या मागणीचे निवेदन दिले. शेतकरी मित्रांनो, आपण एक सर्वे करत आहोत. या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओच्या खाली स्वतःचे नाव व जिल्ह्याचे नाव कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. महाकुंभात चेंगराचांगरीत तीस भाविकांचा मृत्यू, मृतांमध्ये बेळगावचे चौघे, साठ जण जखमी. बॅरिगेट्सवरून उड्या मारल्यामुळे झाली दुर्घटना, मृतांची संख्या अधिक वाढण्याची भीती. शहरातील सर्व रुग्णालय हाय अलर्टवर. दुर्घटनेच्या न्यायालयीन चौकशीचे आदेश, पंतप्रधान मोदी यांच्याकडून तीव्र दुःख व्यक्त. शासनाच्या अनुदानामुळे गोशाळांना पाठबळ, मागील आर्थिक वर्षांपासून देणे अनुदान सुरू, दोन हजार पाचशे बारा गोधनांचे संगोपन. सोलापूर जिल्ह्यामधील एकशे पाच शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू, जिल्हा परिषद सीईओ जंगम यांची तत्परता, शिक्षक समितीने मानले आभार. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या पोतडीमध्ये दडलंय काय? शनिवारी सादर होणार अर्थसंकल्प, विविध घटकांच्या अपेक्षांचे अर्थमंत्र्यांपुढे आव्हान. कृष्णासमोर ज्येष्ठ नागरिक होणार नतमस्तक, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जगन्नाथ मंदिर पुरीला होणार, आठशे जण जाणार विशेष रेल्वेने. म्हाडाच्या नवीन धोरणामध्ये नागरिकांना परवडणारी घरे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. शालेय पोषण आहारचे मानधन मिळाले हो, चार कोटी बत्तीस लाख एक्केचाळीस हजार खात्यावर वर्ग, प्राथमिक शिक्षण विभागाची माहिती. पीक नाही शेतात आणि उतरला विमा, चौदा हजार बोगस अर्ज रद्द, अंमलबजावणीमध्ये त्रुटी, प्रामाणिक शेतकऱ्यांची मात्र बदनामी. मराठा आरक्षणातील विद्यार्थ्यांना सुद्धा नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र बंधनकारक, शैक्षणिक प्रतिपूर्तीसाठी उत्पन्नाच्या दाखल्याची अट रद्द. टीओडी वीज मीटर मोफत आणि पोस्टपेडच, महावितरण प्रशासनाची माहिती. राज्यभरामध्ये किमान पन्नास लाख बांगलादेशी घुसखोर, अनेकांचे पालनपोषण होते शासकीय योजनेमधून, अप्रत्यक्षरित्या सापाला दूध पाजण्याचा प्रकार. स्थापत्य अधिकारी सेवा मुख्य परीक्षेचा निकाल अखेर जाहीर. अपुऱ्या कोट्यामुळे साखर दर तेजीत राहणार, फेब्रुवारीसाठी बावीस पॉईंट पन्नास लाख टन होणार खुली, जानेवारीतील शिल्लक साठा विक्रीस मुदतवाढ नाही. नागरी सहकारी बँकांना आयकर सवलत द्या, नागरी सहकारी बँकिंगची मागणी, अर्थसंकल्पामध्ये तरतुदीची अपेक्षा. कांद्याला अनुदान, द्राक्ष निर्यातीला प्रोत्साहन द्या, द्राक्ष व कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी, विदेशी कांदा आयातीवर कायमस्वरूपी बंदी घालावी.
सुधारित वक्फ विधेयक मसुदा जेपीसीने बहुमताने स्वीकारला. अंतिम अहवाल लोकसभा अध्यक्षांना सादर करणार. ठाकरे गटाचीही अहवालावर असहमती. इथेनॉल दरवाढीला मंजुरी. ऊस उत्पादकांना अर्थसंकल्पापूर्वीच केंद्र सरकारची भेट. एक लाख तेरा हजार सात कोटींच्या परकीय चलनाची बचत. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना त्र्याहत्तर कोटींचा घोटाळा. रद्द केलेल्या कामांचेही चौदा कोटी रुपये उचलले. सुरेश धस यांचा सनसनाटी आरोप. गोल्डन कार्डसाठी सतरा पॉईंट तेहतीस लाख पात्र. जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. कार्ड वितरणाच्या कामाचा घेतला आढावा. हमीभाव कायदा कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचा जागर. शेतकरी जागर मंचचे रात्रभर आंदोलन. या आंदोलनादरम्यान शेतमाल हमीभाव कायदा झाला पाहिजे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती तातडीने झाली पाहिजे, सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये दर, हरभऱ्याला प्रति क्विंटल आठ हजार रुपये, कापसाला प्रति क्विंटल दहा हजार तसेच तुरीला बारा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला पाहिजे. हमीभाव ठरविताना स्वामीनाथन आयोगाने सुचवलेल्या सूत्रानुसार हमीभाव ठरवण्यात यावा. शेतीसाठी वापरली जाणारी अवजारे, खते व इतर साहित्य जीएसटी मुक्त करण्यात यावे. शेतकऱ्यांना त्यांच्या पीक कर्जाच्या परतफेडीचा कालावधी बारा महिन्यांचा करण्यात यावा आदी मागण्या करण्यात आल्या. शेतकरी मित्रांनो, यावरती तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. उन्हाळी ज्वारीकडे शेतकऱ्यांचा कल. चांगल्या उत्पादनासह जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटणार. राज्यामध्ये केवळ तीन पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के शेतकऱ्यांना फार्मर I D. ॲग्रीस्टॅकमध्ये बुलढाण्यात सर्वाधिक प्रतिसाद. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तेवीस हजार एकशे पंधरा शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. सोयाबीनला भाव द्या हो भाऊ. सोयाबीनला मिळाला बारा वर्षामधील निचांकी दर. दरामध्ये घसरण होत असल्याने उत्पादन खर्च निघणेही झाले कठीण. उदगीरामध्ये तीन हजार नऊशे पन्नास रुपये भाव. पुस्तकांना वह्यांची पाने नाही जोडणार, निर्णय रद्द. पुढील शैक्षणिक वर्षामध्ये होणार पुस्तकांचे वितरण. होऊ दे मोबाईलवर खर्च, वेळ आणि डेटा. ऑनलाईन खरेदीवर पैसे उधळण्यामध्ये भारतीयांची जगामध्ये आघाडी. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले तर राजीनामा देणार. नैतिकतेच्या आधारावर राजीनामा नाही, मला लक्ष्य केले जात आहे, धनंजय मुंडे म्हणाले. हरभरा सोंगणीला प्रारंभ. मजुरीचे दर घसरले. आगार परिसरामधील चित्र, कष्टाची किंमत कमी. मोफत वीज. अकोला जिल्ह्यामध्ये दोन हजार सातशे घरांमध्ये प्रधानमंत्री सूर्यघर योजना. घराच्या छतावर होते सौरऊर्जा निर्मिती. दोनशे ब्याण्णव मेगावॅटची क्षमता निर्माण. लाभार्थ्यांची संख्या वाढणार. घर विकत घेताय पूर्वीचे वीज बिल तपासा. नव्या मालकाकडून थकबाकीची वसुली. साठवणूक व्यवस्थापन अपुरे, वाहनांच्या रांगा. सोयाबीन खरेदीस विलंब, वाहन भाड्याचा भुर्दंड. भीषण पाणी टंचाई, पाण्यासाठी भटकंती. प्रकल्पांनी गाठला तळ. अंढेरा मंडळातील रब्बी पिकेही धोक्यामध्ये. रिसोड परिसरामध्ये बारा हजार एकशे शेहेचाळीस घरकुलांचे उद्दिष्ट. अर्ज करा आणि लाभ घ्या. घरकुल योजना प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन.
मनरेगा योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यामध्ये सातशे पंच्याऐंशी हेक्टरवर फळबाग लागवड, शेतकऱ्यांना अनुदानही मिळाले, रोजगार निर्मिती. लाडक्या बहिणींना धास्ती, एकीने पैसे नाकारले. वाशिम जिल्ह्यामध्ये योजनेअंतर्गत तीन पॉईंट तेरा लाख लाभार्थी. कोण या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे बघा. शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या आणि ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तुलनेने अधिक आहे अशा महिला या योजनेसाठी आता अपात्र ठरणार आहे. शेलू बाजार परिसरामध्ये अवघ्या आठ एकरामध्ये पिकवला अठ्ठेचाळीस लाखांचा संत्रा, अत्याधुनिक सिंचन प्रणालीचा वापर करून घेतले उत्पादन. नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा पीक नसताना सुद्धा दोन हजार पंचवीस हेक्टरवर विमा, सातबारा नसलेले ब्याण्णव हेक्टर. उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात शंभर ते दीडशे रुपयाची घसरण, लाल व फोड कांदा अंतिम टप्प्यामध्ये आल्याने आवकेमध्ये होते घट. एस टीचा प्रवास महागला, डिझेल, टायर, मशीनचे सुटे भाव, महागाई भत्त्यामध्ये वाढ झाल्याने तिकीट दरामध्ये सुद्धा वाढीला मंजुरी. बीड जिल्ह्यामध्ये चारशे एकावन्न लाडक्या बहिणींना बनायचे उद्योजक, नव्वद पैकी बावन्न प्रस्ताव मंजूर. शासनातर्फे दर महिन्याला मिळणाऱ्या दीड हजार रुपयांवर अवलंबून न राहता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना उद्योजक बनायचे आहे. त्याकरता जिल्ह्यातील चारशे एकावन्न लाडक्या बहिणींनी जिल्हा उद्योजक केंद्रामध्ये आपले व्यवसाय व उद्योग सुरू करण्यासाठी प्रस्ताव दाखल केलेले आहेत. राष्ट्रीयकृत बँकांतर्फे कर्ज पुरवठ्याची प्रक्रिया गतिमान केली तरच यावर्षी लाडक्या बहिणींचे हक्काचे व्यवसाय उद्योग उभे राहतील. पीक स्पर्धेला सुद्धा मोठा फटका, जनजागृती होऊन सुद्धा शेतकऱ्यांची फाट, अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचा परिणाम. शेंगदाणा दीडशे रुपयांवर, भोकरदनमध्ये यंदा पंधरा हेक्टरवरच भुईमुगाचा पेरा, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये वीस टक्के शेतकऱ्यांची पाट. घरामध्ये सोयाबीनची थप्पी, भाववाढीची प्रतीक्षा, पेरणी न करण्याचा घेतला निर्णय, दोन वर्षांपासून हजारो क्विंटल सोयाबीन घरामध्येच पडून. गव्हासाठी पाणी देताना उंदीर साप दिसल्यास होतोय थरकाप, शेतकरी जागलीवर जाऊन करतायत पिकांचे संरक्षण. सोयाबीन निशांकी दरावर, उदगीर बाजार समितीमध्ये दरामध्ये घसरण सुरू, समितीत तुरीचे दर एका दिवसामध्ये पाचशे रुपयांनी घसरले. सोयाबीनला मागील तेरा वर्षापूर्वीचा तीन हजार नऊशे पन्नास रुपयांचा निचांकी दर बाजारात मिळत असल्याने शेतकऱ्यांची कोंडी झाल्याचे दिसून येत आहे. तसेच तुरीच्या दरामध्ये मंगळवारी अचानकपणे घसरण होऊन प्रति क्विंटल सात हजार रुपयांच्या दराने व्यवहार झालेला आहे. त्याचबरोबर आपण जर बघितले तर आता सद्यस्थितीमध्ये हरभऱ्याची आवक सुद्धा बाजार समितीमध्ये सुरू झालेली आहे. बाजारामध्ये पाच हजार रुपये प्रति क्विंटल दराने हरभऱ्याची विक्री होत आहे. पंधरा दिवसापूर्वी सहा हजार पाचशे रुपये क्विंटल दराने विक्री होत असलेल्या हरभऱ्याच्या दरामध्ये फार मोठी घसरण झाल्याचे दिसून येत आहे. केळी दोन हजार दोनशे रुपये, आठशे रुपये प्रति क्विंटल होता अर्धापूर्वी केळीचा भाव, आता केळी उत्पादकांना अच्छे दिन. ऊसतोड मजुराचे जिने हालाकीचे, उसने पैसे फेडण्यामध्ये संपतो हंगाम, विमा कवच सुद्धा नाही, कामगाराच्या मुलांचे भवितव्य अंधारमय. आता निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनी आपल्या आधारला मोबाईल नंबर जोडावा, तहसीलदार पल्लवी टेमकर यांचे आवाहन.
स्टीलचे भाव उतरले, मागणी घटल्याने अनेक दिवसांपासून भाव जैसे थे. घर बांधण्यासाठी सुगीचे दिवस. मागील काही महिन्यांपासून स्टीलची मागणी घटल्याने स्टीलचे भाव प्रति क्विंटल पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशे रुपयांवर आलेले आहेत. शेतकरी लाभार्थ्यांना अठ्ठ्याहत्तर लाखांचे अनुदान वाटप. एपीएल शेतकरी शिधापत्रिका धारक पात्र. एपीएल शेतकरी शिधापत्रिका धारक लाभार्थी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या नावे सातबारा आहे तसेच ज्यांना स्वस्त धान्य दुकानदाराकडून स्वस्त धान्य मिळत होते अशा लाभार्थ्यांसाठी कुटुंबातील महिलांना थेट लाभार्थी बनवून त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सोयाबीन स्वाहा हमीभाव केंद्रावरील रांगा कायम, मुदतवाढीची अपेक्षा, दोन दिवस बाकी, खरेदीला येईना गती. राष्ट्रीय जलजीवन मिशनचे माथेर एकोणसाठ टक्के काम अर्धवटच, मार्च दोन हजार चोवीस नंतर केंद्राकडून मुदतवाढीचंच नाही पत्र. मोफत वीज अर्ज केला का? पीएम सूर्यघर योजना एक हजार सहाशे घरांना मोफत वीज, नेट मीटर विनामूल्य. घरगुती वीज ग्राहकांना शंभरचा झटका, भरमसाठ दरामुळे झड, महिन्याचे किमान वीज बिल पाचशे ते हजार रुपयांवर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.